नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश. आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, सध्या आपण राजकारण समाजकारण याबद्दल रोज चर्चा करतो या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आपल्या येणाऱ्या कमेंट्स आम्हाला प्रचंड जास्त एनर्जी देतात, परंतु हे सगळं करत असताना वस्तुस्थिती समोर ठेवणे, वास्तविक जे काही सत्य आहे ते मांडणे, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आकस कुणाबद्दल न ठेवणे, या सगळ्या गोष्टी आपण नेहमी पाळत असतो. आणि असाच एक काहीसा एका मोठ्या व्यक्तीचा विलक्षण प्रवास आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचा आहे. तो म्हणजे सुसंस्कृत नेतृत्व ते धूर्त राजकारणी दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस. मी जसं तुम्हाला या व्हिडिओचं नाव सांगतोय आणि तुम्ही थंबनेल बघून आलेलाच आहात, तर तुम्हाला हे लक्षात आलं असेल मी देवेंद्र फडणवीसांबद्दल बोलतो आहे. खरं तर त्यांचा हा जो प्रवास आहे तो कसा झाला, नेमकं राजकारणाने त्यांना हे सगळं करायला भाग पाडलं का वगैरे वगैरे, हे सगळं आपण चर्चा करणार आहोत. तर आपण सुरुवातीपासून बघू. खरं तर देवेंद्र फडणवीस हे अत्यंत उच्च शिक्षित व्यक्तिमत्व, अत्यंत संघामध्ये ॲक्टिव्ह असलेलं व्यक्तिमत्व, ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे किंवा गैरमार्गाने पैसे कमावण्याचा एकही डाग लागलेला नाही असं व्यक्तिमत्व. आणि या व्यक्तीला अत्यंत तरुण वयामध्ये काही संधी मिळत गेल्या, राजकारणामध्ये स्वतःला सिद्ध करता आलं आणि असा सगळा प्रवास गाठत दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री बनले आणि एक फडणवीस पर्व या महाराष्ट्रामध्ये सुरू झालं. खरं तर सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा आपण फडणवीसांकडे जेव्हा बघतो तेव्हा एक सुसंस्कृत, सुशील, भ्रष्टाचार मुक्त असलेलं नेतृत्व महाराष्ट्राला मिळालं, एक उच्च शिक्षित नेतृत्व महाराष्ट्राला मिळालं, एक नवा विचार, नवा दृष्टिकोन असलेलं नेतृत्व महाराष्ट्राला मिळालं असं सगळ्या महाराष्ट्राला वाटलं आणि महाराष्ट्र त्याच्यामध्ये प्रचंड आनंदी होता. कारण त्याच्या काही वर्ष आधी एक दुसरं नेतृत्व होतं ज्यांनी महाराष्ट्राला खूप स्वप्न दाखवली होती, परंतु काही कारणास्तव म्हणा किंवा कशामुळे म्हणा ते काही पूर्ण झालं नाही आणि ते राज ठाकरे यांच्या माध्यमातून होतं. आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पहिल्याच सभेमध्ये महाराष्ट्राची ब्ल्यूप्रिंट माझ्याकडे आहे सांगणारा नेता नंतरच्या राजकारणामध्ये कसा वाहवत गेला, काय झालं, हे सगळं आपण बघितलेलं आहे. त्याबद्दल आपण काही इथे चर्चा करणार नाहीये, तो विषय पूर्ण वेगळा आहे. तर राज ठाकरेंनंतर महाराष्ट्राला नवा विचार, नवा दृष्टिकोन देण्याची ताकद असलेलं एक कर्तृत्ववान नेतृत्व म्हणजे देवेंद्र फडणवीस. आणि ते दोन हजार चौदाला महाराष्ट्रासमोर आलं आणि महाराष्ट्राने मोठ्या मनाने अत्यंत आनंदाने त्यांना स्वीकारलं. मग दोन हजार चौदा मध्ये सुसंस्कृत असलेलं हे नेतृत्व, दोन हजार चौदा मध्ये उच्च शिक्षित नवा विचार नवा दृष्टिकोन असलेलं हे नेतृत्व दोन हजार चोवीस पर्यंत धूर्त राजकारणी, लबाड राजकारणी, जातीपातीचं राजकारण करणारा राजकारणी, भ्रष्टाचारांना पाठीशी घालणारा राजकारणी, गृहमंत्री पदाचा गैरवापर करणारा राजकारणी असा प्रवास कसा झाला असेल बरं? आज शरद पवारांनंतर जर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त निगेटिव्ह कोणाबद्दल बोलल्या जात असेल, ती वस्तुस्थिती आहे की नाही हा वेगळा भाग. आपण समाजमन फक्त इथे मांडण्याचा प्रयत्न करत असतो. हे काही आपले एकट्याचे विचार नाहीये, समाजामध्ये जे चाललंय ते आपण इथे मांडतोय. मग एक सुसंस्कृत ते धूर्त राजकारणी हा प्रवास कसा झाला, नेमकं काय काय घडलं या दहा वर्षांमध्ये, त्याचा आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करू. सगळ्यात पहिल्यांदा दोन हजार चौदा मध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनले, खरं तर त्यावेळेला <coughs> किंवा तोपर्यंत महाराष्ट्र भाजप वाढवणारे तीन लोक होते. त्याच्यामध्ये एक नाव होतं हे विनोद तावडे, दुसरं नाव होतं एकनाथ खडसे आणि तिसरं नाव जे सगळ्यात मोठं होतं ते म्हणजे गोपीनाथ मुंडे साहेब. या तीन नावांना सोडून आता गोपीनाथ मुंडे साहेबांचा जास्त इथे चर्चा होणार नाही, कारण गोपीनाथ मुंडे साहेबांना त्यावेळेला केंद्रामध्ये ग्रामविकास मंत्री केलेलं होतं आणि अवघ्या महाराष्ट्राला मुंडे साहेबांकडून खूप अपेक्षा होत्या. परंतु महाराष्ट्राचं नशीब खराब म्हणावं, दुर्दैव म्हणावं की मुंडे साहेबांचं केंद्रातलं नेतृत्व महाराष्ट्राला जास्त काळ म्हणजे जास्त महिने सुद्धा म्हणावं लागेल मिळालं नाही. मग दोन लोक होते, खडसे आणि तावडे. मग दोन हजार चौदाला खरं तर हे नावं मुख्यमंत्री पदाच्या चर्चेत होते, परंतु बदलाचे वारे होते. नरेंद्र मोदी काहीतरी वेगळे निर्णय, धाडसी निर्णय घेण्याच्या पठडीचे नेते असं चित्र त्यांना उभं करायचं होतं आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांना बायपास करत देवेंद्र फडणवीस यांच्यावरती विश्वास टाकण्यात आला आणि देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा दोन हजार चौदा मध्ये मुख्यमंत्री बनले. आता दोन हजार चौदा मध्ये मुख्यमंत्री बनल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी खरं तर खूप चांगले कामं केले, परंतु हे सरकार बनत असतानाची एक मुख्य घटना आपण पहिले इथे बघू, ती म्हणजे शरद पवारांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर शिवसेना व भाजप विभक्त कसे होतील यासाठी वापरलेले एक वाक्य की महाराष्ट्र जर शांत ठेवायचा असेल, महाराष्ट्र जर स्टेबल ठेवायचा असेल तर आम्ही देवेंद्र फडणवीसांना भाजपला बाहेरून पाठिंबा द्यायला तयार आहोत, कारण त्यावेळेला शिवसेना भाजप यांची युती ही चांगलीच ताणल्या गेलेली होती. केंद्रामध्ये सरकार आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची फारशी आपल्याला गरज उरली नाही अशी एक मानसिकता तयार कदाचित केंद्रीय भाजप नेतृत्वाची असावी. त्या काळामध्ये फडणवीसांचा विचार घेतलेला होता की नाही याबद्दल आपल्याला फारशी माहिती नाही, परंतु त्यावेळेस केंद्रामधून या सगळ्या गोष्टी होत असताना आपण असं गृहीत धरू की फडणवीस या पिक्चरमध्ये नव्हते आणि केंद्राने शिवसेनेला बाजूला केलं आणि मग दोन हजार चौदा मध्ये निवडणुका स्वतंत्र लढल्या गेल्या. भाजपचं नक्कीच खूप जास्त बहुमत भाजपकडे होतं, परंतु शिवसेनेशिवाय ते सरकार बनणार नव्हतं. कुबड्यांची गरज होती काही अंशी का होईना आणि ती पवारांनी देऊ केली आणि देवेंद्र फडणवीसांनी ती घेऊ केली. हा सगळ्यात पहिली गोष्ट होती. परंतु ही गोष्ट एवढी छोटी होती की महाराष्ट्राच्या ती लक्षात नाही आली. जनतेने फार चांगल्या पद्धतीने या गोष्टीला दुर्लक्ष केलं आणि शिवसेना भाजप एकत्र यावी अशी एक अपेक्षा व्यक्त केली. नंतरच्या काळामध्ये शिवसेना भाजप एकत्र आले. आता फडणवीसांनी या काळामध्ये खूप चांगले निर्णय घेतले, चांगले उद्योग आले, मोठे मोठे प्रोजेक्ट झाले, मोठे मोठे हायवेज बनले. या सगळ्या गोष्टी या काळामध्ये घडल्या, त्या काही आपल्याला नाकारता येणार नाही. म्हणजे फडणवीसांचं नेतृत्व हे आत्ता जसं मांडलं जातं शंभर टक्के तसं आहे का तर नाही, कारण आपण याच्यामध्ये वस्तुस्थिती मांडतोय. काही गोष्टी चांगल्या झाल्या असतील त्याही आपल्याला बोलायला हव्या, काही गोष्टी वाईट झाल्या असतील तर त्याही आपण इथे बोलणारच आहोत. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये एक मुख्य दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये एक मुख्य गोष्ट घडत होती, ती म्हणजे काय तर कोपर्डी प्रकरणानंतर महाराष्ट्रभर निघालेले लाखोंचे मोर्चे आणि अर्थातच देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदावरती बसलेले होते, उपमुख्यमंत्री वगैरे असला काही प्रकार नव्हता. उद्धव ठाकरे यांचा पूर्ण पाठिंबा देवेंद्र फडणवीसांवरती होता आणि एकच चेहरा त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये होता सरकार म्हणून, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. आणि मग हे लाखोंचे मोर्चे निघायला लागले. त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न फडणवीसांच्या बगलबच्चांकडून करण्यात आला, जो अत्यंत दुर्दैवी होता. तो म्हणजे फडणवीसांची जात काढण्यात आली. ब्राह्मण मुख्यमंत्री मराठ्यांना सहन होत नाही असं सांगण्यात आलं. खरं तर ज्या फडणवीसांवरती लाखो करोडो मराठ्यांनी एवढं प्रेम केलेलं होतं, ज्यांना सुसंस्कृत आणि उच्च शिक्षित नेता म्हणून स्वीकारलेलं होतं, जो व्यक्ती कारखान्यांच्या पलीकडे, शिक्षण संस्थांच्या पलीकडे, भ्रष्टाचाराच्या पलीकडे आहे असं विचार केलेला होता, त्याच नेतृत्वाने आपली जात काढत इतर जाती माझ्या कशा विरोधात आहे हे बोलणं कुठेतरी चुकीचं होतं आणि ते फडणवीसांनी पहिल्यांदा केलं आणि त्यावेळेला ठिणगी पडली मराठा फडणवीस या वादाची.
कोपर्डीच्या त्या प्रकरणानंतर निघालेल्या मोर्चांमध्ये आरक्षणाची मागणी पुढे आली. मग हे आरक्षण कसं द्यायचं, काय द्यायचं याच्यासाठी दबाव निर्माण करण्यात आला. खरं तर अशोक चव्हाणांचं हेलिकॉप्टरही शिवनेरीवरती फोडणारा मराठा समाज होता. विलासराव देशमुखांच्या काळातही मराठ्यांना आरक्षण द्या असं म्हणणारा मराठा समाज होता. परंतु कोपर्डीच्या प्रकरणानंतर आणि बऱ्याच ॲडव्हान्समेंट झाल्यानंतर मराठा समाज या काळात जास्त एकत्र आला, ही एक वस्तुस्थिती आपल्याला मान्य करावं लागेल. परंतु तो वेळेनुरूप होती, फक्त ब्राह्मण मुख्यमंत्री आला म्हणून ती नव्हती. हे फडणवीसांनी किंवा त्यांच्या बगलबच्च्यांनी खरं तर समजून घेणं गरजेचं होतं. परंतु त्यांनी त्यावेळेस जातीचा मुद्दा काढला आणि जातीचा मुद्दा निघाल्यानंतर महाराष्ट्र हा शांत बसणारा नाही हे कदाचित त्यांच्या लक्षात आलं नाही. मग कुठेतरी पंढरपूरच्या वारीचा विषय निघाला आणि पंढरपूरला देवेंद्र फडणवीसांकडून महापूजा होऊ देणार नाही असा एक मुद्दा महाराष्ट्रासमोर आला. आणि हा मुद्दा जेव्हा महाराष्ट्रासमोर आला तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी महापूजेला जाण्याचं टाळलं. आता महापूजेला जाण्याचं टाळलं जर त्यांनी असतं सरळ सरळ बोलून तर कदाचित एक भावनिक वातावरण फडणवीसांबद्दल तयार झालं असतं. परंतु मला माहित नाही त्यांना सल्ले देणारे कोण असतं, कोण त्यांना बोलायला लावतं, कोण त्यांचा बोलवता धनी असेल की ते स्वतःच बोलतात हे मला माहित नाही. परंतु फडणवीसांनी ती माघार घेत असताना त्यांचा जो एक इगो होता तो इगो काही त्यांना गप्प बसू देत नव्हता. आणि त्या इगोपोटी त्यांनी एक वाक्य बोलले की मराठा समाजाकडून वारीमध्ये साप सोडल्या जाणार आहे, वारीमध्ये गोंधळ निर्माण केला जाणार आहे आणि म्हणून लाखो भाविकांच्या सुरक्षेच्या कारणास्तव मी पंढरपूरच्या महापूजेला जाणार नाही. खरं तर ते जर फक्त म्हणाले असते मी पंढरपूरच्या महापूजेला जाणार नाही तर त्यांच्या बाजूनी वातावरण तयार झालं असतं. परंतु मराठा समाज एक नालायक समाज आहे हे बिंबवण्याचा कुठेतरी प्रयत्न झाला आणि त्यानंतर मात्र मराठा समाज असा चवताळून उठला की नंतर फडणवीस आणि मराठा म्हणजे हे दोन टोकं बनले. आणि याला कारण हे वक्तव्य आहे हे खुद्द त्यांनाही माहिती असणार आहे, त्यांना जे कोणी लोक रिपोर्ट करतात त्यांनाही माहिती असणार आहे. आता त्यांनी चुकून बोलले होते, जाणीवपूर्वक बोलले होते की यातून काही तयार करायचं होतं नॅरेटिव्ह, हे त्यांचं त्यांना माहिती. परंतु या शब्दानंतर, या वाक्यानंतर मराठा समाज हा प्रचंड संतापला, प्रचंड चिडला आणि त्यामुळे त्याचे परिणामही येणाऱ्या काळामध्ये फडणवीसांना भोगावे लागले, रोष पत्करावा लागला.
या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये एका बाजूला घडत असताना त्यांनी चांगलं काम काय केलं तर मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण त्यांनी दिलं. ही पण वस्तुस्थिती, ही सत्यता आपल्याला मान्य करावी लागेल. परंतु या सोळा टक्के आरक्षणाला नंतर सर्व उच्च न्यायालयामध्ये त्यांनी टिकवून दाखवलं वगैरे वगैरे सगळं कराय. मग दोन हजार एकोणीसची निवडणूक येईपर्यंत सार काय या सगळ्या गोष्टीचा, तर फडणवीसांनी काही चांगले कामं महाराष्ट्रामध्ये केलेले होते, ते आपल्याला नाकारता येणार नाही. परंतु फडणवीसांनी मराठा समाजाबद्दल एक आकस दाखवलेला होता, ही आपल्याला मान्य करावंच लागेल. आता दोन हजार एकोणीसची निवडणूक जवळ आली आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये फडणवीस आणि ठाकरे हे एकत्र निवडणूक लढ लढले. आता ही एकत्र निवडणूक लढताना ऑलरेडी दोन हजार चौदा मध्ये बराच वाद झालेला होता, त्यामुळे दोन हजार एकोणीस मध्ये ऑलरेडीच यांची मनं कलुषित होती. हे एकत्र निवडणुकीला उभे राहिले आणि विधानसभेमधलं जे शेवटचं फडणवीसांचं जे भाषण होतं त्याच्यावरती नंतर बरेच मीम्स झाले, जोक झाले, बऱ्याच गोष्टी झाल्या. त्या भाषणामध्ये त्यांनी एक आक्रमक शैली जी होती त्यांची ती दाखवली आणि त्यामध्ये ते बोलले, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. महाराष्ट्राला समजून घेण्यात कुठेतरी देवेंद्र फडणवीस कमी पडताय का असा एक एक यातून वाटतं. त्याचं कारण हे आहे की जर तुम्ही नीट जर बघितलं तर महाराष्ट्राला एक आक्रस्ताळी भूमिका घेणारे आवडत नाही, महाराष्ट्राला आक्रमक भूमिका घेणारे लोक जास्त आवडत नाही. मग तुम्ही म्हणाल मग बाळासाहेब ठाकरेंबद्दल काय, तर नक्कीच बाळासाहेब ठाकरेंना तरी महाराष्ट्राने कुठे कधी पूर्ण बहुमत दिलेलं आहे. म्हणजे मुळात महाराष्ट्राचा स्वभाव काय आहे की तुम्ही तुमचा इगो ॲटिट्यूड आम्हाला दाखवू नका, दाखवल्यास आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला आपटवल्याशिवाय राहणार नाही. आणि हे मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन ही जी आक्रस्ताळी भूमिका जी त्या दिवशी विधानसभेत दिसली ती कुठेतरी महाराष्ट्रामध्ये निगेटिव्हली घेतल्या गेली. खरं तर त्यातून त्यांना कदाचित विश्वास दाखवायचा असेल, परंतु ते झालं उलटं. आणि मग या काळामध्ये जेव्हा प्रचार सुरू झाला तेव्हा शरद पवारांबद्दल वाईट बोलणे, एका ज्येष्ठ व्यक्तीबद्दल, शरद पवार वाईट आहेत की नाही आहेत हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्याच्याबद्दल मी बोलण्याची मी मांडण्याची गरजच नाही आहे खरं तर. म्हणजे मी आधीच एक वाक्य बोललोय, शरद पवारांनंतर सध्या सगळ्यात जास्त निगेटिव्ह कोणाबद्दल बोलल्या जात असेल महाराष्ट्रात तर ते फडणवीस, यातच सगळं आलेलं आहे. मग शरद पवारांबद्दल बोलणे किंवा मग माझ्यासमोर कुठलाही पैलवान नाहीये असं म्हणणे, पवारांचा इरा संपलाय असं म्हणणे, आता राजकारणामध्ये मी एकटाच उरलोय, हे जे ओव्हर कॉन्फिडन्स जो फडणवीसांचा होता तो कुठेतरी महाराष्ट्राला टोचणारा होता. आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये जरी भाजप आणि शिवसेनेचे चांगले खासदार निवडून आलेले असले तरी सुद्धा यांना एक फटका बसलेला होता, हे मान्य आपल्याला करावंच लागेल. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आल्या. हे सगळे नेतृ म्हणजे मुंडे, खडसे, तावडे हे सगळे संपवलेले होते. पंकजा मुंडेंबद्दल भावनिक वातावरण होतं, त्यांना संपवलेलं होतं. ह्या सगळ्या गोष्टी त्यावेळेस घडत होत्या. आणि मग दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा सरकार स्थापन करण्याची वेळ आली त्यावेळेला दोन हजार चौदा मध्ये जो दिलेला धोका होता, मन झालेली कलुषित होती, तर उद्धव ठाकरेंनी शहांनी शब्द फिरवला असं म्हणत शरद पवार व काँग्रेस यांच्यासोबत जाणं पसंत केलं आणि या तिघांचं तिघाडी सरकार, महाविकास आघाडी सरकार बनलं. आता हे सरकार बनल्यानंतर खरं तर फडणवीसांच्या बाजूनी सगळ्यात जास्त आमदार होते आणि त्यांच्या बाजूने एक पॉझिटिव्हिटी अजूनही बनून राहिलेली होती. हे सगळे प्रकार झाल्यानंतर कित्येक बहुजन नेते संपवलेले होते, मराठा समाजाबद्दलचा आकस दिसून आलेला होता. या सगळ्या गोष्टी असतानाही फडणवीसांचं प्रेम काही तेवढं कमी झालेलं नव्हतं जनतेतलं. मग दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा यांचं सरकार बनलं त्यावेळेस फडणवीसांनी त्या दोन अडीच वर्षामध्ये एवढ्या मंत्र्यांवरती टीका केल्या, त्यांना सळो की पळो करून सोडलं. मग ते संजय राठोड यांचा राजीनामा असेल, अनिल देशमुखांबद्दलचे आरोप असतील, अजित पवारांबद्दलचे आरोप असतील, अशा असंख्य गोष्टी त्यावेळेस घडत होत्या आणि फडणवीस एकदम आक्रमकपणे ते मांडत होते. हे सगळं होत असताना फडणवीसांच्या बाजूनी जनमत चाललेलं असताना दोन हजार बावीस मध्ये फडणवीसांनी शिवसेनेला फोडलं. आता शिवसेना जर तसा जर विचार केला तर शिवसेना म्हणजे मराठी अस्मिता आहे, शिवसेना म्हणजे महाराष्ट्राचं पहिलं प्रेम मिळालेला पक्ष आहे, बाळासाहेब ठाकरेंबद्दल प्रचंड आत्मीयता असणारा हा पक्ष आहे. म्हणजे जे दुसऱ्या पक्षात असतात त्यांनाही कधीतरी असं वाटत राहतं की शिवसेना जिवंत राहिली पाहिजे, म्हणजे सत्ता जरी आमची आली तरी शिवसेना जिवंत राहावी, कारण शिवसेना असल्यानंतर हिंदू मुस्लिम दंगली होत नाही, शिवसेना असल्यामुळे मुंबई शाबूत आहे वगैरे वगैरे अशा बऱ्याच कल्पना लोकांच्या डोक्यामध्ये आहेत. ती शिवसेना फोडण्याचं पातक फडणवीसांनी एकनाथ शिंदेच्या माध्यमातून केलं. शिवसेना फुटण्यापर्यंत हे मर्यादित नाही राहिलं, तर शिवसेनेचा धनुष्यबाण सुरुवातीच्या काळात गोठवण्यात आला, जो शिवसैनिकांसाठी प्रचंड क्लेशदायक गोष्ट होती. त्याच्यानंतर तो एकनाथ शिंदेंना मिळाला, शिवसेना पक्षाचं नाव शिंदेंना मिळालं.
म्हणजे कोर्टापर्यंत हे सगळी मॅनेज खेळी असं जन्मत तयार झालं आणि फडणवीस आता सगळं मॅनेज करायला लागलेत असं तयार झालं. आणि ज्या लोकांना हे शिव्या देत होते, म्हणजे ज्या संजय राठोडांच्या राजीनाम्यासाठी चित्रा वाघ आणि फडणवीसांनी जे रान उठवलेलं होतं ते संजय राठोड फडणवीसांच्या मंत्रालयामध्ये मंत्री म्हणून आले, याच्यापेक्षा वेगळं दुर्दैव काय? म्हणजे फडणवीस इतर राजकारण्यांपेक्षा वेगळे नाही हे त्यांनी सिद्ध केलं. ज्यांना आपण वेगळं मानत होतो ते वेगळे राहिले नाही असं जन्मत तयार झालं. त्याच्यानंतर राष्ट्रवादी पक्ष फोडला, अजित पवारांना फोडलं. ज्या लोकांना हे इतक्या शिव्या घालत होते, सत्तर हजार कोटींचे भ्रष्टाचाराचे आरोप करणारे, जलसिंचन घोटाळ्याचे बैलगाडी भरून पुरावे गोळा करणारे, टाळ वाजवत राष्ट्रवादीच्या विरुद्ध आंदोलन करणारे हे देवेंद्र फडणवीस त्या अजित पवारांना, त्या छगन भुजबळांना, त्या नवाब मलिकांना सोबत घेऊन बसले. इतकं वाईट दुसरं काहीच नव्हतं त्या लोकांसाठी जे फडणवीसांवरती आंधळं प्रेम करत होते. आणि इथे मात्र फडणवीसांबद्दलचा जो एक आदर होता, सुशिक्षित मतदारांमध्ये जो आदर होता, तो कुठेतरी आता डबघाईला आला. आणि हे कमी की काय, ज्यांच्या ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले ते सगळे भाजपमध्ये घेतले. ज्या आदर्श घोटाळ्याबद्दल फडणवीस बेंबीच्या देठापासून बोंबलत होते ते अशोक चव्हाण भाजपमध्ये आले. अजित पवारांविरुद्ध इतकी राळ उठवणारे अजित पवार भाजप सोबत आले. खुद्द आर एस एसने सुद्धा त्यांना विचारलंय आत्ता तर की तुम्ही अजित पवारांना सोबत का घेतलं? म्हणजे एकूणच काय तर या सगळ्या भ्रष्टाचारांना एकत्र करणारा सरदार म्हणजे शहा खरं तर भ्रष्टाचारांचा सरदार शरद पवारांना म्हणाले, कदाचित त्यांनी हे घडवले असतील, बरोबर ना, भ्रष्टाचारी कदाचित त्यांनी घडवले असतील शहांच्या म्हणण्यानुसार, पण आज त्यांना सांभाळणारे कोण आहे तर ते देवेंद्र फडणवीस आहेत. आणि यामुळे कुठेतरी त्यांच्याबद्दलचा आदर कमी होत गेला. आता एका बाजूला हे सगळं राजकारणापोटी, सत्ताकारणापोटी फडणवीस करत असतील असं समजूत घालून घेणारा स्वतःची एक मतदार अजूनही बाकी होता, जो फडणवीसांना अजून दूर करायचा बाकी होता. म्हणून त्यांनी महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण पेरण्याचा प्रयत्न केला. जरांगे पाटलांच्या आंदोलनावरती केलेला लाठी हल्ला असेल, आणि या लाठी हल्ल्यानंतर ऐंशी वर्षाच्या म्हातारीचं डोकं फोडलेल्याचं समर्थन पोलिसांच्या बाजूने फडणवीसांनी केलं. त्यानंतर त्यांनी जाहीर माफी मागितली. परंतु मराठा ओबीसी, कारण याच्याबद्दल म्हणजे कोणी एवढं दूधखुळं नाहीये महाराष्ट्रामध्ये. छगन भुजबळांना या सगळ्या सभा कोण घ्यायला लावतं हे न कळणं एवढा महाराष्ट्र दूधखुळा नक्कीच नाहीये हे आपल्याला सगळ्यांना समजतंय. जे भुजबळ यांच्या सरकारमध्ये मंत्री आहे ते यांचं ऐकत नाही असं कुठे होईल का? अहो जे दुसऱ्या पक्षातले ते सुद्धा यांचं ऐकतात ईडीच्या भीतीने, मग हे यांचे यांचेच मंत्री ऐकणार नव्हते का? पण नाही, भुजबळांच्या मदतीने मराठा माळीवाद लावण्याचा प्रयत्न झाला, तो सक्सेसफुल झाला नाही. त्याच्यानंतर लक्ष्मण हाकेंच्या निमित्ताने मराठा धनगरवाद लावण्याचा प्रयत्न झाला, तो सक्सेसफुल झाला नाही. मग आता प्रकाश आंबेडकरांच्या मदतीने मराठा दलित वाद लावण्याचा प्रयत्न झाला, तो कुठेतरी सक्सेसफुल झाला नाही. म्हणजे एकूणच काय तर महाराष्ट्राला जातीपातीमध्ये विभागणे, आणि मी ब्राह्मण असल्यामुळे असं होतंय हे वारंवार सांगणे हे कितपत योग्य आहे? ज्या माणसाला शंभराहून जास्त, खरं तर शरद पवार स्वतःला मराठा किंवा ओबीसी नेता समजतात, शरद पवार स्वतःला पुरोगामी समजतात, त्यांना कधी महाराष्ट्राने एवढे आमदार निवडून दिले नाही. ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या आक्रमक शैलीवरती महाराष्ट्र नितांत प्रेम करतो त्या बाळासाहेब ठाकरेंना कधी महाराष्ट्राने एवढे आमदार निवडून दिले नाही. एवढे आमदार या नवख्या नेतृत्वाला फडणवीसांना महाराष्ट्राने दिले होते. म्हणजे जे मिळालंय त्याचे यांना किंमत नाही आहे, जे मिळत नाहीये त्याच्याबद्दल हे आकांड तांडव करतात. आणि यामुळेच फडणवीसांची लोकप्रियता प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घसरली आणि सत्तापायी वेगवेगळ्या सेटिंग्स करणे, भ्रष्टाचाऱ्यांना सोबत घेणे, जातीपातीचं राजकारण करणे, जातीपातीमध्ये भांडणं लावणे, हे सगळे प्रकार मागच्या चार पाच वर्षांमध्ये घडले. आणि म्हणून दोन हजार चौदातलं सुसंस्कृत फडणवीस नेतृत्व दोन हजार चोवीस येईपर्यंत एक धूर्त राजकारणी नेतृत्व बनलं असं मला वाटतं. याच्यानंतर तरी खरं तर आजही आमच्यासारखे सुशिक्षित लोक फडणवीसांवरती प्रेम करणारे आहे, कारण संस्थेच्या माध्यमातून, कारखान्यांच्या माध्यमातून काय काय घडलेलं आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. प्रत्येक महाराष्ट्रीयन व्यक्तीचा एक तरी नातेवाईक कुठेतरी संस्थेवरती नोकरीला असेल, एक तरी नातेवाईक सहकारी बँकेत नोकरीला असेल, एक तरी नातेवाईक कारखान्यावरती नोकरीला असेल. आणि हे सगळे काय काय करतात हे सगळे कारनामे महाराष्ट्राला माहिती आहे. आणि यांना वैतागून तर आम्ही फडणवीसांचं नेतृत्व स्वीकारलेलं होतं.
हे काही खोटं नाही आहे. त्याच्यामुळे या सगळ्या राजकीय लोकांमध्ये फडणवीस एक सुसंस्कृत नेतृत्व मान्य झालेलं होतं, परंतु ते त्यांना राजकारणापोटी, सत्ताकारणापोटी कदाचित जपता आलं नाही. येणाऱ्या काळात तरी त्यांनी ते जपावं एवढीच अपेक्षा आपण ठेवू शकतो. येणाऱ्या काळामध्ये जातीपातीमध्ये भांडणं लावण्यापेक्षा ते भांडणं मिटवण्याचा प्रयत्न व्हावा अशी आपण अपेक्षा ठेवू शकतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर प्लीज लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर अजूनही आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ, अभ्यासपूर्ण विश्लेषणात्मक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. हे विचार अवघ्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये रुजवण्याचे प्रयत्न करा, एवढीच आमची अपेक्षा. धन्यवाद.